Hello friends and students, welcome back to Spotlight Marathi two point झिरोमध्ये मी चंचल आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मराठी व्याकरणामध्ये जोड अक्षर हा एक पॉईंट आहे आणि या जोड अक्षरामध्ये काही अशी जोडाक्षरं आहेत, जोड शब्द आहेत, जे की जोड अक्षर आहेत, जे की मराठी लेखनामध्ये आणि उच्चारणासाठी अवघड आहेत. आणि याच टॉपिकशी रिलेटेड आपल्याला कमेंट बॉक्समध्ये त्यावर आधारित काही शब्द आलेले आहेत आणि त्यावरच आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. ओके, ती जोड अक्षर शब्द कोणती आहेत तर पहा, हृदय, हृदय एकच आहे पण उच्चारणामध्ये फरक आहे आणि लिखाणामध्ये सुद्धा फरक आहे. दुसरं आहे हृदय आणि तिसरं आहे हृतिक. तर हे तीन चार शब्द आहेत ज्यामध्ये की आपण हिंदी आणि मराठीमध्ये याचं उच्चारण कसं होतं हे पाहणार आहोत. ओके, पहिला शब्द बघूया. पहिला शब्द आहे हा हृदय किंवा हा हृदय. तर हा शब्द आपण हिंदीमध्ये बघतो. ओके, आता या हिंदीमधून याचं उच्चारण आणि लिखाण कशा पद्धतीने होईल याचा आपण बघू. आता हृदय तर हा पण शब्द आहे पण हा मराठीमध्ये आहे. मग या मराठीमध्ये या अक्षराचा लिखाण आणि उच्चार कशा पद्धतीने होणार हे आपण मूलध्वनी बाहेर काढून पाहणार आहोत. ओके, तर पहिलं बघा हृदय किंवा हृदय. आता यामध्ये याचा जे उच्चार आहे या र किंवा या सॉरी या रीचा जोड अक्षरामध्ये नेमके आपण मूलध्वनी बाहेर काढू कशा पद्धतीने, तर बघा या याचा जो उच्चार आहे तो कसा होणार आहे. ओके, री किंवा रू. तर यामध्ये जो उच्चार होत आहे तो कसा होत आहे, यामध्ये जो ह चा उच्चार होत आहे अगोदर. ओके, अगोदर कशाचा उच्चार होणार आहे, ह चा. कशामध्ये, हिंदी या उच्चारणामध्ये. ओके, आणि नेक्स्ट उच्चार जो आहे, आता तुम्ही म्हणताल यामधला जो र आहे तो ऋषीचं रू आहे आणि यामधला जो र आहे तो हा र आहे, तर हे नाही आहे. तर या रीमधला या रूमधला जो रचा प्रकार आहे तो सुद्धा काय आहे, हाच आहे. ओके, हा रू नाही आहे इथे, कधी नाही आहे हिंदीच्या शब्दामध्ये, हिंदीच्या उच्चारणामध्ये. ओके, तर मग या ठिकाणी या रू किंवा या रीचा उच्चार कसा होणार आहे, इथे ह नंतर या रचा उच्चार होणार आहे. ओके, आता या ठिकाणी इथे रीची मात्रा, इथे ईची मात्रा आहे, दीर्घ ईची मात्रा तर दीर्घ ईची मात्रा येईल. जर इथे कोणतीच मात्रा नसेल तर इथं जसं हृदय आहे, हृदय, तर इथे काय होईल, अ येईल. ओके, पण होत काय आहे याच्यामध्ये, या जोड अक्षराच्या उच्चारणामध्ये जे की हिंदीमध्ये होत आहे, तर यामध्ये ह चा उच्चार अगोदर होतो, नंतर र चा उच्चार होणार आहे आणि शेवटी स्वर या र ला पूर्ण करणार आहे. तर या उच्चारणामध्ये, या लिखाणामध्ये जो र आहे तो कसा आहे, पूर्ण उच्चार आणि पूर्ण लिखाणाचा आहे. ओके, पूर्ण उच्चाराचा आहे आणि पूर्ण लिखाण आहे. ओके, कारण या मागचा जो स्वर आहे, कोणताही स्वर असो, तो स्वर अगोदर र ला पूर्ण करतोय आणि नंतर र या ह ला आधार देत आहे. भलेही लिखाण हे र च या छोट्या स्वरूपामध्ये असलं तरी यामधील जो र आहे तो पूर्ण उच्चारल्या जात आहे. का? तर यामध्ये जो शेवटचा स्वर आहे त्याला हा जो स्वर आहे तो या र ला अगोदर पूर्ण करत आहे. ओके, मग या ठिकाणी लक्षात घ्या, ज्या वेळेस हिंदीच्या शब्दामध्ये, हिंदीच्या उच्चारणामध्ये, हिंदीच्या लेखनामध्ये जेव्हा या हृदय किंवा हृदयचा उच्चार होत असतो त्यामध्ये या री या री किंवा ह्या रूमध्ये जो उच्चार होत आहे तो कसा होत आहे, अगोदर ह चा उच्चार होणार, नंतर र चा उच्चार होणार आहे. ओके, इथपर्यंत समजलं तुम्हाला? आता नेक्स्ट बघा, इथे पण हृदय आहे आणि इथं पण हृदय आहे, पण या रूमध्ये काय उच्चार होत आहे हे तर हिंदीमध्ये झालं, पण मराठीमध्ये या रूचा काय उच्चार होतो तर पहा इथे. तर इथे तुम्ही म्हणाल की या ठिकाणचा जो र आहे मग तो हा र आहे, तर काही जण म्हणतील की या ठिकाणचा हा जो र आहे तो हा ऋषीचा रू आहे. तर या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या वेळेस पण हृदय हा मराठीमध्ये उच्चारला जातो, मराठीमध्ये त्याचा उच्चार किंवा लिखाण केलं जातं, त्यावेळेस लक्षात घ्यायचं हृदय हा उच्चार आहे तर यामध्ये या या जोड अक्षरामध्ये काय होत आहे, अगोदर ह चा उच्चार होत आहे आणि नंतर या ऋषीच्या रूचा उच्चार होत आहे. ओके, त्यामुळे हे जे र आहे हे इथे नाही आहे, हा ऋषीचा रू आहे. ओके, तर या ह हे काय आहे, व्यंजन आहे आणि ऋषीचं रू हे स्वतःच काय आहे, एक स्वर आहे. म्हणजे व्यंजनाला जेव्हा स्वर पूर्ण करतो तर ते कशाचा फॉर्म घेतो, अक्षराचा फॉर्म घेत असतो. म्हणजेच हृदयमधील हा जो रू आहे तो काय आहे, तो एक अक्षर आहे. ओके, अक्षर आहे, कारण यामध्ये मराठीच्या शब्दांमध्ये ह नंतर हा जो र चा फॉर्म आहे तो ऋषीचा रू आहे आणि ऋषीचा रू हे काय आहे, स्वतःच एक स्वर आहे. म्हणून या ठिकाणी या मराठीच्या हृदय या शब्दामध्ये किंवा लिखाणामध्ये जो रू आहे तो कसा आहे, तो एक अक्षर आहे. ओके, I hope तुम्हाला समजलं की मी तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. जेव्हा उच्चार करतो तर कसा करणार आहे, हृदय, हृदय, हलकासा ह अगोदर, त्याच्यानंतर र येणार आणि त्याच्यानंतर त्याचा स्वर येणार. ओके, हृदय. ओके, I hope तुम्हाला समजले अशी मी आशा करते. आता कमेंट बॉक्समध्ये हे शब्द पण आलेले आहेत आणि हा शब्दसुद्धा आलेला आहे. तर या शब्दामध्ये जो ऋतिक या शब्दामध्ये काय होत आहे, ओके, तर हा ऋतिक हा जो शब्द आहे तो काय आहे, एक नाम आहे. तर लक्षात घ्या, तर या ऋतिकच्या शब्दामधील जो रू आहे तो कसा आहे, तर या ठिकाणी आपण याची फोड करू, याचा विग्रह करू, म्हणजे त्याचा मूलध्वनी बाहेर काढू, म्हणजे तुम्हाला अजून चांगल्या प्रकारे समजेल. तर पहा या ठिकाणी यामध्ये काय होत आहे, अगोदर हलंत ह चा उच्चार होणार आहे, त्यानंतर कोणता उच्चार होणार आहे, र चा उच्चार होणार आहे. आता तुम्ही म्हणाल की या ठिकाणी या र चा फॉर्म रू का नाहीये, तर यामध्ये हा जो फॉर्म आहे हा रचा फॉर्म आहे, कारण यामध्ये हे जे ना हा जे हे जे अक्षर तयार झालेलं आहे हे दोन व्यंजनापासून तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये ह आहे, र आहे आणि पुढील येणारा स्वर आहे. ओके, तर यामध्ये हे या नामामध्ये काय होत आहे, अगोदर ह चा उच्चार होणार, त्याच्यानंतर र चा उच्चार होणार आणि त्याच्यानंतर या ठिकाणी आता तुम्ही म्हणाल इथे अ हा स्वर आहे शेवटी, तर अ चा होणार उच्चार, तर इथे सायलेंट अ होतं आणि जो पुढच्या अक्षरातील जे एक स्वर आहे ती मध्ये जो स्वर आहे छोट्या ईची मात्रा, तर ही छोट्या या छोट्या ईची मात्रा या उच्चारणामध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी तुम्ही उच्चार करून बघा तर कशा पद्धतीने या या अक्षराचा उच्चार होतो, या ध्वनीचा उच्चार होतो ते. तर प्रॅक्टिकली करा. ऋतिक, ऋतिक, तर रीमध्ये ते आपण रू म्हणत नाही आहे, ते ऋतिक म्हणतो, ऋतिक. तर या ऋतिकमध्ये काय होत आहे, आपण सायलेंटली या ईची मात्रा घेत आहोत या दोन्ही व्यंजनांना पूर्ण करण्यासाठी. ओके, तर या ठिकाणी लक्षात घ्या. तर या ऋतिकमध्ये काय होत आहे, ऋतिक या शब्दामध्ये काय होत आहे, तर ह चा उच्चार अगोदर होणार, त्याच्यानंतर र चा उच्चार होणार आणि शेवटी जो ती मधील हा ई स्वर आहे तो ई स्वर सायलेंटली त्या या दोन व्यंजनांना जोडला जाणार आहे, म्हणून त्याचा उच्चार हा ऋतिक होत असतो. तर असे हे शब्द आहेत जे की आपण हिंदीमध्ये असलेल्या त्या शब्दाचा उच्चार आणि लिखाण बघितलं. तो शब्द मराठीमध्ये आहे पण त्याचं उच्चार आणि लिखाण वेगळ्या पद्धतीने बघितलं. आणि तशाच पद्धतीचं ऋतिक हे एक नाम बघितलं जे की आपल्या कमेंट बॉक्समध्ये ही नावं आली होती, जे की क्लिष्ट जोडाक्षरांमध्ये गणली जातात. ओके, तर I hope तुम्हाला या शब्दांमधील हा जो रू आहे किंवा हा ऋ आहे किंवा हा जो री आहे तुम्हाला हा समजला उच्चारणाच्या लिखाणामध्ये किंवा उच्चारणामध्ये. ओके, I hope जर तुम्हाला हे पॉईंट्स आवडले असतील तर नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन टॉपिकवर फर्स्ट नोटिफिकेशन मिळून जाईल. आपल्या चॅनलचं नाव आहे Spotlight Marathi two point zero.